महाराष्ट्र विधिमंडळात रिसोडचे आमदार अमित झनक आणि अन्य एकोणीस आमदार यांना नऊ महिन्यांसाठी हुकुमशाही पद्धतीनं निलंबित करण्यात आलं. याच्या निषेधार्थ रिसोड येथील अमित झनक यांच्या संपर्क कार्यालयापासून ते तहसीलपर्यंत मोर्चा काढून सरकारविरोधात घोषणाबाजी करण्यात आली आहे.
वाशिम जिल्ह्यातील रिसोड विधानसभा युवक काँग्रेस रिसोड काँग्रेस social media N S U I यांच्या वतीनं निषेध आंदोलन करून तहसीलदारांना निवेदन देण्यात आलंय. गेल्या अनेक महिन्यांपासून शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलाय, त्यामुळे शेतकऱ्याला कर्जमाफीशिवाय पर्याय नाही. परंतु शेतकऱ्याची व्यथा विधिमंडळात मांडणाऱ्या एकोणीस आमदारांना निलंबित करून या सरकारला शेतकऱ्याचं काहीही देणं घेणं नाही असं दाखवून दिलंय. निलंबन मागे घेऊन शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी करावी अशी मागणी निवेदनाद्वारे केली आहे. निलंबन मागे न घेतल्यास आम्ही तीव्र आंदोलन करू आणि होणाऱ्या परिणामास शासन जबाबदार राहील असं युवक काँग्रेस कमिटी अध्यक्ष बाबुराव शिंदे यांनी सांगितलंय. यावेळी बाबुराव शिंदे, डॉक्टर संतोष बाजड, प्रकाश वायभासे, तालुका अध्यक्ष काँग्रेस कमिटी रिसोड, शामराव उगले, माजी सभापती बाजार समिती, बबनराव गारडे, ॲडव्होकेट पी पी अंभोरे, अंकुशराव देशमुख, सुखदेव मोरे, जिल्हा परिषद सदस्य बाबाराव ढोणे, रवी नरवाडे, रवी बोडखे, जुल्फेकार भाई, शिवाजीराव काकडे, सतीश गाडे, सतीश वानखेडे, राहुल भुतेकर, संदीप खराटे यांच्यासह शेकडो काँग्रेस आणि समविचारी पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. याप्रसंगी रिसोड येथील काँग्रेस कमिटीचे तालुका अध्यक्ष बाबुराव शिंदे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
व त्यांना पुन्हा एकदा या महाराष्ट्र विधिमंडळासाठीच शेतकऱ्यांसाठी भांडण्यासाठी खंबीरपणे त्यांना ताकद देऊ ताकद देऊ. सर्व शेतकऱ्यांच्या वतीने, युवक काँग्रेसच्या वतीने रिसोड विधानसभा मतदारसंघातील बळीराजा मित्रमंडळ, स्वर्गीय सुभाषरावजी झनक साहेबांचे सर्व खंदे खंबीर कार्यकर्ते, आम्ही सर्व आमचे लाडके दादा अमित आमदार अमित भाऊ झनक यांच्या पाठीशी उभे राहू व त्यांच्या निमित्ताने यावेळी या युवक काँग्रेसच्या वतीने सोशल मीडिया काँग्रेस, तालुका काँग्रेस कमिटी, बळीराजा मित्रमंडळ या सर्वांच्या वतीने या भाजपा सरकारच्या हुकुमशाही निर्णयाचा जाहीर निषेध करतो. भाजपा सरकारचा जाहीर निषेध करतो.
N T V news Risod.